नमस्कार आम्ही आज असे नेतृत्वाकडे असा ज्या जाग्यार जिल्हा पंचायतीची निवडणूक जाहीर झाली आणि हांगा जो उसगाव गांजे पंचायत जी, जी वाटार असा जिल्हा पंचायतीचा त्या भागात हांगा मंत्री जो आहात विश्वजीत राणे त्या सगळे बाबा म्हणून वळखता त्याने आपलो आयज एक उमेदवार दिला युवा उमेदवार दिला आनी अशी युवा नेतृत्व करपाची तो आपल्या प्रत्येक भाषणात सांगतालो की मुखार सगळे युवा नेतृत्व करात त्या संदर्भात ते आज तिकीट सुद्धा उमेदवारी दितना ती युवा नेतृत्वा दिल्ली असा त्या लागून जे उजगाव जे लोक असा ते मोठ्या उत्साहान असा आज त्यांच्यानी पत्रकार परिषदेही घेतलेले असा आणि त्या संदर्भात त्यांचा जो उसगाव गांजे पंचायत जो पाठिंबा असा तो त्यांनी समीक्षा नाईक एका सबन डिक्लेअर केलेला असा आणि मोठ्या मताधिक्यानी निवडून हाडटले असेही जो आदला जिल्हा पंचायत सदस्य आल्लो गजानन नाईक यांनी सांगलेले असा मोठ्या मत्या निवडून हाडून बाबा ते बाबाचे हात बळकट करतले आणि बी जे पीचे मतदान वोटींग जे आसा ते वाडयतले असे तेंच्यांनी हांगा सांगलेले आसा असेच नेतृत्व करखार जे आमचे मुखार आज आयला समीक्षा वामन नायक हे एक हायस्कुलान शिकयता आणि समाजकार्यान त्याचा भरपूर वावर आसा ते आदि आदिनाथ भुमिका आदिनाथ यांचे ते सदस्य आसले क्लब सदस्य आसले आणि तसे विविध समाजकार्याने त्यानी भाग घेतलेले असा काही लोक म्हणतात की त्या वळखना त्यांनी खंय भाग घेतला किती असा समाजकार्यान पण त्या विद्यार्थ्यांनी गेली कितीशीच वर्षा करतात तेच एक मोठे समाजकार असे ते लोक ग्रहीत धरतात थोडे आणि त्यांनी आज बरं उमेदवार दिला म्हणून सांगले असा आम्ही आता त्यांची जी आमची वांगडा मुला मुलाखती घेल्या त्यांची आम्ही बारीकशी मुलाखत घेऊया आणि त्या संदर्भात त्यांचे किती मुखाल्ले विजन किती असा ते आम्ही विचारया आज जे बाबा विश्वजीत राणा भारतीय जनता पक्षान जी तुझी एक युवा नेतृत्व करपाची एक उमेदवारी तुका जाहीर केली जिल्हा पंचायत त्यांना कसे फील जातं मेन म्हाका राजकारणाच्या दृष्टिकोनातून काय के राजकारणात येतले म्हणून हा चितूक सामाजिक समाजिक म्हणजे माझे शिक्षा हे विद्यादान हा करताले समाजिक नृत्या भरग्यांना शिकता आणि त्यात म्हणजे माझी आवड म्हणून हा सांस्कृतिक मळार खं नाय काम करताले तेच एखादे खंय पळोवन माझे नाव सजेशन गेले आणि ते सजेशन बाबान सगळ्यांचे एकमत घेऊन माझे नाव हे आयज उमेदवार म्हणून निवड केल्या आणि हो जो लोकांचा माझे विश्वास असा तो विश्वास असंच हांव कायम दवरतले आणि जी आमची युवा पिढी आसा त्यांना बरे नेतृत्व करतले त्यांची कामं जी पद्दतीन आनी आणि जी बा बिची कामां आसा भौतीक खंय काम कितें वाढवून काडटा कोणाच्यो वाटो हे ते त्या दृष्टीकोनासून हा म्हाका जें पद मेळटलें आणि त्या पदा वयल्यान हांव ती कामां पुढे सुरळीत करत मॅडम म्हाका सांग तुवें आज चळवळ बी कितें आसा तिथून भाग घेतला चळवळ अशी म्हणटा ती म्हळ्यार चळवळ मन, त्या म्हणपाक शक्य आसा काय ना ते म्हाका खबर ना पण असे चळवळ म्हणता तिथून हांवेन खंय वाटेकार घेवना समाजकार्य समाजकार्य म्हणजे आता तुमकां सांगल्या तेच विद्यादान हे म्हजे समाजकार्य हो। तितून सांस्कृतीक म्हळ्यार म्हजे सम्राट क्लब आसा नाल्यार आनी खंयची लायब्ररीचे जे हांव मेंबर हा भुमिका आदिना संस्कृती हेजे मेंबर आसा मागीर भंडारी समाजाचे तितुनूय हांव सदस्य म्हणून आसा थंयसरूच ह्यो मिटींग्यो करपाच्यो बाकीचे चळवळ म्हणटा तशें त्या चळवळीच्या दृश्टीकोनासून केन्ना वचूं ना नक्की ह्या कादंबरी आज काल चळवळींतल्यानूय थोडे मुखार येता तसे त्या चळवळीतल्या हांव मुखार सोदूं ना तेच आता म्हणटा राजकारणाच्या दृष्टिकोनासून ते माझे केन्नाच विचार नसले म्हाका कितें किती युवा पिढी जी आतां ती म्हटली जी पासून सुरू जाता ती आता ती बरी करून जाऊची आणि माझेकडे जे संस्कार असा माझे जे बरे विचार असा ते भरून पावचे आणि ते, आनी ते ना खंय बरे जाऊचे हेच आमचे उद्देश असतं तेंचेर बरे संस्कार करचे त्यांचे विचार बरे वाटचे हेच जाय अस आणि तेच आम्ही ह्या शिक्षणातल्या करता आणि ते शिक्षण म्हाका आयज ह्या राजकारणान हाडपाक राजकारणात तें शिक्षणाचो हांव बरें करून विचार करून ही जी आमची जी कामां आसा ती करून ना, ना हांवें सांगलें म्हटल्यार म्हाका राजकारणात केन्नाच आवड नासली राजकारण आता खंय ना पळोवपाक गेल्यार ख्वे ही संदी मेळटा ती चुकोवपाक जायना आणि हांवें पहिली अशेंच सांगलां की ही सेवा आसा ती देव सेवा देवाची सेवा म्हणजे जनाची जन सेवा जनसेवा जन आम्ही ही सेवा करतात ती देवाक कार्य आमचें आमचे जे बरें काम आसा ते तितलेंच देवाक पावता बरें विचारान बरें कार्यानं जर पुढे आम्ही काम चालूच दवरले जाल्यार हीच आम्ही देवाची सेवा म्हणपाची आणि जनाची सेवा करपाची ना आता तुक जेव्हा ही तिकीट डिक्लेअर झाली आणि घोषित जेव्हा झाली पक्षाने जेव्हा घोषित केली तेव्हा तुक कसे दिसले कसे फील झाले की खूप जण रस्तिकेचा झालेले किती जवळ जवळ सात आठ जण उमेदवार नाव गेले तेव्हा तुझे नाव वर गेले जेव्हा तुक जेव्हा मेळा निवड जाता तेव्हा मनशाक एक तर उमेद जाता तुक कसे दिसले मला उमेद झालीच किद्याक सगळ्यांच्या Uh, सजेशना uh, तर्फी माझे नाव हो गेले मला उमेद झाली तितले खं ना खं मना दुखले किद्याक इतले माझ्यापेक्षा काम केले मनीस या राजकारणात असा आणि त्यांना खं ना ख हो चांस मेळ हो ना पण जे किंवा घडत ते बऱ्याक लागून घडतं आणि सगळे ते कोण आशिले येतले ते बरे जातले हितून दुबाव ना पण आमच्या बाबाचे कसे मग वेगळे विचार असतात आणि ते सगळ्यांचे मत घेऊन करता हे सगळ्यांच्या मतान हा आयले आणि त्यांचा जो विश्वास असा पार्टीचा जो विश्वास असा वचपाक हांव दिवचे ना तेंचे जे आसा ते कायम पद्दतीन हांव त्यांच्या विश्वासच्या सकयल काम करतले असं म्हणजे आता बाबा पयलीसून युवा नेतृत्व देऊन सोदतालो तेजी संदी तुका मे हय तेच किती बाबाचे जे विचार सांगितल्या प्रमाणात युवा नेतृत्व फुडे सर म्हणता तेच फुडे आणि खंय ही बाबान म्हाका संदी दिल्या काय हेच म्हाजे विचार चालू आसतले आणि बाबाचे जे विश्वास आसा पार्टीचे जे विश्वास असा ते हा कायम कायमस्वरूपी घालून आतां आता जिल्हा पंचायत म्हणून उमेदवार घोषित झाला विजयी जातले हे नक्की सगळ्यांनी सांगलेले आसा तुझे जे समर्थक सर्थक बाबाचे समर्थक असले त्यांच्या सांगलेले आसा ज्यांना विजयी झाल्यानंतर तुझी विजन किती असते मेन म्हटल्यावर आमचे युवा खाती युवा खाती खय ना खय लोक कामा लागून मेन म्हटल्यावर धडपडता ते खय ना खय त्यांचे काम हा म्हणिना की आमचे सरकारीच नोकरी जाय अशा बाकीचे खुबशे फॅक्टरी असा नाजाल्यार कितें आसा ना त्या फॅक्टरींनी त्या कारखान्यांनी सुद्धा खंय ना लोकांक आमच्या लोकां गरज असता हांव म्हणिना की सरकारी नोकरी मेळटा पूण पण ज्यो आमच्या आमच्या गोंयांत आसा ह्या नोक कारखान्यांनी ह्या कंपनींनी त्यांना खंय ना कितें ना पद हा मेळून म्हजो प्रयत्न आसतलो कामाचे आता हे झाले जॉबाच्या वाटेन आणि जी आम्ही मेन म्हटल्या झेडपी म्हणजे डवलोपमेंट आसता हे डोलपमेंट आम्ही उजगाव बाबा जे म्हणटाले उजगावचे ब्युटिफिकेशन जी कामां आमची खंय ना खंय तरी अपुरी आसा अधुरी आसा आनी ती आमी ती फुडें वाटचाली बरी करून करून घेतली बाबा मार्फत बाबा मार्फत ओके तुका आनी अशें कितें दिसता की हे मतदारसंघ जो आसा बाबान पयलीं सांगलो की ह्या मतदारसंघाचे आपूण काया पालट करता म्हण कितें जावपाक जाय हितून मेन म्हटल्यार आमचे जे मनीस आसा पळय ते सगळ्यांचे विचार बदलपाक जाय विचार बदलले जाल्यार सगळें बदलाक शकता जे प्रमाणे आमी बरे विचार करतले तशें आमचें सगळें बरें जातले आतां जी जी कामां आमची उरल्या ते बरे जर विचार आमी एकठांय रावून जर कामां केली जाल्यार सगळें फुडें बरें जातलें अशें म्हाका दिसता तुजें शिक्षण कितलें जाल्लें आसा म्हाजें हांव हा। एम ए बी एड केलां आनी थंय करून मागीर खंयच्या स्कुलान पयलीं सद्याक तुवें चान्स घेतला हांगासर माझे फर्स्ट स्कूल म्हणता ते हा शिकलां तें एम आय बीके थंसरूच मला इंटर्नशिप करपाची संधी मिळली एक वर्ष पण तीच इंटर्नशीप हा माझे सदांच पहिले काम म्हणून चित्ता कित्याक जंयसर हा शिकले थंयसरूच त्या करपाक काम करपाक संदी दिली तेज्या लागून हा त्या केन्ना नांव नाव पयलीं रावना कित्याक सुरवातीच्यान ज्या पाचवी मेरेनच्यान थंयसर शिक्षण घेतला शिकोवपाची हें मोटें आसा आनी मागीर म्हणटा तें मंगेशी स्कुलासून हांगासर वागळे स्कूल आसा त्या हो स्कुलान म्हाका पहिली नोकरी आनी मागीर अशी चार पाच स्कुलांनी हांवें नोकरी आनी आणि सध्या आमच्या गांवानूच शिकत सध्या तू तिराळी गांवचें हय हिराळी गावांत एक मोठी समस्या आसा अशी जी आपण निवडून येईल नंतर पहिली आपली गावांची उदरगती खाती पहिली तो प्रश्न घालता बाबा ती अशी मोठी बाबाची मोठी समस्या म्हटल्यार आमचे भोवती जी गावां लागून जी सुधारणा असा ती सुधारणा जावपाक जाय जी बाबाची कामां आसा तेच्या विचारांनी ती उलयतलें बाबांकडे कितें बाबानी चिले तेंचे विचार जाणून घेतले बाबा प्रमाणे काम करतो पार्टी प्रमाणे काम करतो इवन घरची परिस्थिती जी तूं पयलीं आतां आता ऐकले की सांगले कोणी एकट्यान की हे चलो तेन्ना ते येताले आपूण ताका वळखता समीक्षा वळखता अशें कोणूच मनीस ना म्हणून थोडे आरोप आशिल्लो पूण तेणी सांगले की आपण ताका ल्हानपणाच्यान वळखता त्यांना परिस्थिती आता कशी असा आणि पयलीं कशी आशिल्ली आणि कशी परिस्थिती शिक्षण पूर्ण केलं आता तसे जर तुम्ही प्रश्न करीत जे परिस्थिती ही आमची सर्वसामान्यच असा आणि त्या सर्वसामान्यान माझ्या आई वडिलांनी कष्ट केले आणि त्या कष्टांचे हांव आज जे काम करता त्याचे म्हाका हे फळ मेळटा इतलेच माझे विचार असतात आणि त्यांचे खंय ना ख माझे कष्ट तितून पण आवय बापयचे हे कष्ट मेन आसा त्या कष्टांचे हांव आयज तेंकां हे फळ दिवपाक शकता खंय ना खंय हो शिकून खंय ना खंय आतां हो म्हाका ही संदी मेळ्ळ्या ते हे कश्टांचे तेंचे ते फळ तेंकां हांव दिता अशें म्हाका दिसता आतां तूं म्हाका मतदार जी आसा तुजे हांगा जी मतदारांची संख्या आसा मतदारांक जावं आतां तुजें आव्हान करपा मतदारांक कितें आव्हान करूं सोदता सगळ्यांनी सगळ्या मतदारांक सगळ्यांनी एकवट येवचें आमचे जे कितें धोरणां आसा ती कार्य आमची बरी फुडें व्हरची आनी ही आमकां जर कितें करतली जाल्यार सगळ्यांनी एक रावन एकठांय येवपाक जाय आनी एका वतीन काम करपाक जाय एकजूट रावन तुका दिसता की मोठ्या मता दिक्यान तूं निवडून येतली हय ज्या प्रमाणे आतां सांगा सर लोकांनी म्हाका सपोर्ट केला त्या हितूनसून हांव सांगता की भरगोस्त मतांनी आमकां हे सगळे जिखोवन दितले समीक्षा नाईक ह्यांनी आम्हाला मुलाखतीन दिले असा आणि त्यांनी सांगलेलं आहे सा, आपली परिस्थिती घरची परिस्थिती कशी असली आपले विचार किती असा मुखार आणि कोणाक बाबाच्या को, सहकार्यान जे गावात ज्यो गजाली जाय ते गजाल्यां जा खाती आपण किती करतले त्यांनी सगळं सांगलेले असा त्यांना त्याका विश्वासू असा की आपण मोठ्या मताधिक्यात निवडून येतले आणि ही जी जनसेवा एक करपाची आपल्या संधी प्राप्त झाल्या त्या संधीचा आपण पुरेपूर फायदो घेतला असे त्यांनी सांगलेले असा